हेरले गावातील बारगीर मळा वसाहत मध्ये राजू बाबा आवळे यांच्या दहा लाख फंडातून कॉन्क्रीट रस्ता पूर्ण आमदार राजू बाबा आवळे यांच्या आमदार फंडातून बारगीर वसाहत येथे कॉन्क्रीट रस्ता उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमास आमदार राजू बाबा आवळे उपस्थित होते तसेच काँग्रेस तालुका अध्यक्ष भगवान जाधव काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष शकील अलार गिरीश फोंडे हेरलेगावचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे डेप्युटी सरपंच निलोफर खतीब माजी डेप्युटी सरपंच बख्तियार जमादार ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर हिरालाल कर्णे मीना चौगुले असलम खतीब रियाज जमादार मौजे वडगाव पोलीस पाटील अमिर हजारी उपस्थित होते या मान्यवरांच्या हस्ते रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले व आलेल्या आला यावेळी रांझा पटेल जावेद बारगीर आरिफ खतीब मळ्यातील नागरिक व बारगीर मळ्यातील ग्रामस्थ ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते उपस्थित होते सत्या साक्ष न्यूजसाठी हेरलेहून इरफान कुर्णे